कर्तृत्व राखवायची संधी जर दिली तर मुलीसुद्धा पैशाच्या खांद्याला खांद्या लावून कोणत्याही क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व दाखवू शकतात आणि त्यामुळं जरी समाजामध्ये मुलींना प्रोत्साहित करण्याच्याबद्दलचा विचार सखोल झाला नसता तरी बदलाचा आग्रह केला पाहिजे आणि मोदींना सुद्धा संधी मिळाली पाहिजे मी एक माझं उदाहरण सांगतो मी देशाचा संरक्षण मंत्री होतो एक दिशे मला अमेरिकेत जावं लागलं अमेरिकेला दा गेल्याच्या नंतर एक पद्धत अशी आहे की संरक्षण मंत्री कोणत्याही देशात जातो विमान त्याचं उतरलं की त्याला एक शॉलिस दिला जातो त्याच्यासमोर एक फैदे असते आणि अमेरिकेत आणि मलेशियाला या दोन देशात मी फायदे की मी विमानात उतरल्याच्यानंतर मला जो सलाम दिला तो महिला अधिकाऱ्यांनी दिला ते झाल्याच्यानंतर मी परत आल्यावर आमच्या आर्मी नेवी होत या तिघांच्या प्रमुखांची बैठक बोलवली आणि त्यांना मिळालं की जगामध्ये मुली सैन्य दलात आहेत हवाई दलात आहेत नौसेकामध्ये आहेत अशा देशामध्ये का नाही हे तिघांनी हे शक्य नाही मुलींना देखणार नाही पुन्हा एकदा बैठक बोलवली त्यांचं उत्तर तिघांचं हेच होतं पुन्हा एकदा एका महिन्याने मी बैठक बोलली तरी त्यांचं उत्तर तेच होत ती बैठक सांगताना मी त्यांना सांगितलं मला संरक्षण मंत्री म्हणून माझ्या जबाबदारी साकारली तीनदा तुमचं म्हणणं ऐकलं आता या खात्याचा मंत्री म्हणून माझा निर्णय मी तुम्हाला सांगतो की इतकं भूल आधी नेव्ही एअरफोर्समध्ये दहा टक्के तरी मुली असते आणि ते भावन हळूहळू हवी वाढवायचं आणि आज तुम्ही पंधरा ऑगस्ट बघितलं तर भारताची जी फरेड असते त्या फरेडचं नेतृत्व मुली करतात एवढंच नव्हे की या देशामध्ये सीमेवर देशाच्या सीमेचं रक्षण करण्याच्यासाठी जी दादा विमान आहेत ती विमान चालवण्याचं काम सुद्धा आपल्या मुली असतात याचा अर्थ कर्तृत्व हे त्या ठिकाणी आहे मानसिकता दिली पाहिजे पुढचं मुलं प्रश्न विचारतात नमस्कार नमस्ते मी ॲडव्होकेट प्राजक्ता पवार नमस्ते मी अॅडव्होकेट प्राजक्ता पवार मी एक प्रॅक्टिसिंग वकील आहे जा हो तर माझा प्रश्न असा होता की बॉम्बे हायकोर्टचा बेंच जर पुण्यात झाला तर नवीन वकिलांना न्याय मिळेल तर ते होऊ शकतं का नमस्कार साहेब साहेब मी लेशपाल जवळ गे मा तालुक्यात आहे हे जर वेळ फे आलं तर अधिक लोकांना निश्चित संधी मिळे आणि त्यामुळे ही पुणेकरांची आणि विशेषतः लकीच त्यांची जी मागी आहे ती जास्त पाहिजे साहेब नमस्कार स्पर्धा परीक्षेचा प्रतिनिधी म्हणून मी लेशपाल जवळगे माडा ले तालुक्यातून आहे साहेब प्रश्न खूप आहेत इथून प्रश्न खूप आहेत स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचे परंतु त्यातला एक प्रश्न मी सांगतो महत्वाचा आहे लोकसभेच्या ज्या निवडणुका होत्या त्या शेंबड्या पोरांना पण माहिती होत्या की त्या एप्रिल मध्ये होणार आहेत मग या एमपीएससी आयोगाला माहिती नव्हत्या का त्यांनी अठ्ठावीस एप्रिल तारीख दिलीच कशी पुढचा प्रश्न युपीएससी ने सव्वीस मे मागची पंचवार्षिक गृहित धरून डिक्लेअर केली त्यानंतर ज्यावेळेस आचारसंहिता लागली त्यावेळेस ने पी एस आय एस टी आय एस ओच्या जी तारीख दिली होती तीच तारीख मुद्दामून त्यांनी एमपीएससी ला गृहित न धरता सोळा जून ही डिक्लेअर केली हे एमपीसी नेमकं कोणाच्या दबावाखाली काम करते हे समजायला साहेब आम्हाला मार्ग नाही आणि यथावकाश आम्ही पुढच्या तारखा डिक्लेअर करू म्हणून आम्हाला हे टाळतात जर आम्हाला हे असंच दुर्लक्षित करणार असेल साहेब समोर बसलेल्या प्रत्येक विद्यार्थिनी आणि विद्यार्थिनीनं इतिहास वाचलाय भारताचं राजकारण यांना कळतं अर्थकारण कळतं ह्यांनी जेवढा गांधी कोळून पिडलाय तेवढाच भगतसिंग सुद्धा कोळून पिलाय जर हे आम्हाला असंच दुर्लक्षित करणार असेल तर आमच्यातला भगतसिंग जागा होईल आणि तो यांना सोसणार नाही हा मेसेज आमचा त्यांच्यापर्यंत पोहोचवा धन्यवाद की निवडणुकीच्या तारखा निवडणूक आयोग ठरवतो ते ठरवत असताना अपेक्षा अशी आहे की त्यांनी सगळ्या प्रश्नांचा विचार केला पाहिजे आज विशेषतः नवी फिजी जी आहे ती वर्ष दोन वर्ष कष्ट करून अभ्यास करून स्वतःची तयारी करतात त्यांना मूल गाव शोधून पुणे शहर असो दिल्ली असो अशी काही महत्वाच्या शहरांच्यामध्ये रासेस आणि बाकीची सुविधा असल्यामुळं जावं लागतं ते खर्चिक असतं घरच्यांच्या तो आर्थिक बोजा असतो पण आमचा मुलगा पूजकृत यशस्वी म्हणून पालक त्रास सहन करून सुद्धा त्याच्यासाठी हे खर्च करायला तयारी ठेवतात आणि अशी तयारी करून वेगळं या ठिकाणी आली आणि त्यांचा अमुक महिन्यामध्ये त्या परीक्षा येतील आणि त्याच्यानंतर त्यांची सुटका होईल हा जो त्यांच्या मनात विचार असतो नेमका चुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाच्या करून ठरवल्या गेल्याच्या नंतर त्या सर्व मुलांचं जे कष्ट करून सामना करण्याची तयारी त्यांची असते ती मी वाया जाते असं म्हणत नाही पण त्यांचे खर्च वाढतात त्यांच्यामध्ये एक प्रकारचं नैरा येतं आणि त्यामुळं शहानपणाने असे कार्यक्रम वाचण्याची गरज आहे आधीच अस्वस्थ असलेल्या या सगळ्यांना आणखी वेगळ्या या यायचं करू नये या माझा सगळ्यांचा हा असणे आवश्यक आहे या ठिकाणी प्रश्न विचारताना मी सर्वांना विनंती करतो की कमी शब्दात विचारा आणि तुम्ही व्यवस्थित तुमच्या तिथं माईक व्यवस्थित घेऊन थोडं पुढे येऊन विचारा कारण हिथं समजत नाहीये प्रश्न नमस्कार आदरणीय साहेब मी मीनाक्षी जावळे एमपीएससी करणाऱ्या आणि खास करून पी एस आय ची तयारी करणाऱ्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण विद्यार्थिनींची प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी उपस्थित आहे सर माझा प्रश्न आहे की एम पी एस सीने आतापर्यंत पी च्या मुलींना जी शारीरिक चाचणी घेतली त्या शारीरिक चाचणीचा जो क्रायटेरिया होता तो अत्यंत जाचक स्वरूपाचा असताना देखील माझ्या भगिनींनी आणि मी त्या जाचक स्वरूपाच्या चाचणीची सुद्धा आम्ही तयारी ठेवली परंतु एमपीएससीच्या दोन हजार बावीसच्या पी, पी रिझल्ट मुख्य परीक्षेचा लागला मार्चमध्ये त्यानंतर पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस म्हणजे बरोबर एक महिन्यानेच मुलींची शारीरिक चाचणीची तारीख वेळापत्रक जाहीर झालं सर ह्या एवढ्या जाचक स्वरूपाच्या ग्राउंडची तयारी आम्ही करत आहोत आणि त्याच्यासाठी आम्हाला फक्त एक महिन्याच्या अवधी मिळालेला आहे आमच्या सर्व महाराष्ट्रातल्या पी एस आयच्या भगिणींची एवढीच मागणी आहे आपल्याजवळ की आम्हाला वेळ वाढवून मिळावा शारीरिक चाचणीच्या तयारीसाठी कारण पोलीस भरतीच्या मुलींच्या आणि आमच्यातल्या जेवढ्या जेवढ्या अटी आहेत त्या आम्ही सर्व मान्य केल्या पण तरी देखील आमच्या ह्याच भगिनी म्हणजे या ठिकाणी अत्यंत उत्साहाचं वातावरण जरी असलं तरी एक कोपरा मात्र अस्वस्थता आणि आपल्या आम्हाला न्यायपूर्ण वागणुकीची अपेक्षा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही उप, उपस्थित आहोत साहेब यासाठी आम्ही बरीचशी निवेदन दिलेली आहेत आमची फक्त मागणी आहे की आम्हाला वेळ वाढवून मिळावा शारीरिक चाचणीच्या तयारीसाठी कारण आमच्या साहेब आमच्या ग्राउंडला फक्त आठ दिवस बाकी आहेत आणि एवढ्या उन्हाळ्यामध्ये आम्ही दोन वेळ दिवसभर दोन वेळा ग्राउंड वरती उतरतो थँक्यू सर मी मराठीशी आल्यापासून तुमच्या सगळं ऐकतोय याच्या आधी सुद्धा एकदा पुण्यामध्ये काही तुमच्या भैकी मुलाने आंदोलन केलं होतं आणि मी सहज तिकडून जात होतो मला कळलं आणि दहा रात्री अकरा वाजता दहा वाजता तिथं धावलं आणि त्याच्यानंतर राज्य सरकारशी काही वाटाघाती केल्या काही बैठका केल्या काही प्रश्न सुटले पण अजूनही तुम्हाला फायद्याच्या नंतर एक गोष्ट अतिशय म्हणून दिसते अतिशय कष्ट करून उद्याच्या भवितव्याच्या इथं फाट होत तुम्ही इथं राहता कष्ट करता तयारी करता आणि या सगळ्या गोष्टीच्याकडं जी यंत्रणा तिचा दृष्टिकोन शहाण फराचा नाही उदाहरण वाचायला असं मिळत फेरफार फुटले फेरफार फुटणे हे काही गमवत आहे या मुलांनी स्वतःची तयारी केली आणि त्यांचे त्यांनी लिहिले आणि त्याच्यामध्ये काही गरज होते आणि त्यामुळं की पैसा रद्द होते पुन्हा घ्यावी लागते हा सगळा उद्योग जो काही चालला आहे तो अतिशय चुकीचा आहे आणि म्हणून मला स्वतःला असं वाटतं आच्छा। आच्छा। ते आम्ही अनेक उद्योग क्षेत्रात काम करतो असा केवळ हे जे तुमच्यासाठी विद्यार्थी आहेत आणि जे अस्वस्थ आहेत त्यांच्या एखादी स्वतंत्र यंत्रणा ज्याला मुलांचा सा साथ आहे ती आपण निर्माण करण्याची आवश्यकता आहे तिचं राजकारण आणायचं नाही ना तिचं फक्त ज्या मुलांच्या संदर्भात चुकीच्या गोष्टी सरकारच्या करून केल्या गेल्या त्याच्याविरुद्ध आवाज उठवणं आणि त्या मुलांची त्यातनं सुटका करून घेणं यासाठी एक व्यवस्था करावी लागेल माझा स्वतःचा हा राहील की या निवडणुका संपवून द्या निवडणुका संपल्याच्या नंतर या कामाच्यासाठी आपण स्वतंत्र बसू यंत्रणा करू आणि कायमचं पूर्ण अक्षरशः गडचिरोली चंद्रपूर खाली कोकण मराठवाडा विदर्भ सगळेकडचे विद्यार्थी तुमच्यावरती विश्वास ठेवून आलेले आहेत सर माझा मुद्दा आहे पहिला की सरकारने एकतीस डिसेंबरच्या आंदोगर भरती काढण्याचं आश्वासन दिलं होतं देवेंद्र फडणवीसांनी विधिमंडळात सांगितलं होतं की कुठल्याही एक कुठलाही विद्यार्थी याच्यापासून वंचित राहणार सगळ्यांना संधी मिळेल सर आम्ही दोनशे आमदार प्रत्येक नेत्याकडे खासदाराकडे सगळ्याकडे निवेदन दिलेले अक्षरशः अक्षर दिले दिले सर आझाद मैदानावरती आम्ही दोन आंदोलन केले मीडियाने सुद्धा आमच्याकडे लक्ष दिलेलं नाहीये प्रत्येक आमदार खासदार आम्ही पिंजून काढलेलं वारंवार निवेदन दिलेले आहेत सगळं करून झाले सर आम्ही पाहायचो कोणाकडे घरात जर थांबलो सर तर आई म्हणते पहायचा का थांबला कारण काय मी आईला उत्तर काय देऊ सर काय उत्तर देऊ सर मी काहीच आम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळत नाही सर शेवटची आशा आहे फक्त तुमच्याकडं म्हणून सकाळ धरणा सर सर बाहेर फुतपाथवरती झोपलेत सर म्हणून मी जे आता सांगितलं की हा प्रश्न नव्या फ्रीच्यामध्ये अतिशय अस्वस्थता निर्माण होणार आहे नैराश्य करणार आहे आणि तरुण ही निराश जर असली हे देशाचं आणि समाजाचं नुकसान आहे आणि म्हणून नैराज्यातनं तरुण फरी बाहेर काढायची असेल तर भविष्याचा विचार करण्याच्यासाठी जे तरुण कष्ट करतात त्यांच्या रस्त्याचे हे अडथळे दूर केले पाहिजेत ते करण्याच्यासाठी जर राज्य किंवा के केंद्र सरकार काही समन्वय होण्याची भूमिका घेत नसेल तर लोकशाहीच्या मार्गानं प्रश्न सोडून घेण्याच्या साठी जे जे काही सह्य आहेत ते सहाय्य घेऊन वेळ प्रसंगी असलेला संघर्ष उत्साव लागेल त्याशिवाय दुसरा सर फक्त तीन महिन्याचं साठी त्यांना फक्त जे परिपत्र काढून वय वाढवायचंय जवळजवळ दीड लाख मुलं याच्यापासून वंचित राहिलेली आहेत पोलीस भरतीसाठी सर वय वाढ वय पोलीस भरतीच्या किती पब्लिक आहेत एकदा आवाज द्या धन्यवाद अग... साहेब अग... मगाचीच विद्यार्थिनी आहे मीनाक्षी जावळे माझा मुद्दा फक्त मला कंटिन्यू करायचा आहे, आहे साहेब फक्त आठ दिवसांमध्ये आमचं ग्राउंड आहे आणि आम्हाला वेळ वाढवून मिळावा कारण की आमच्यावरती अन्याय होतोय हे स्पष्ट आहे साहेब आम्हाला फक्त आमच्या ग्राउंड साठी कारण उन्हाळ्याच्या काळामध्ये आम्ही दोन टाइम ग्राउंड करतोय प्लीज सर आमच्यासाठी काहीतरी करा सर्वजण आम्ही आशने तुमच्यापर्यंत आलेलो आहोत आज आचारसंहिता झाल्यामुळं राज्य सरकार काही करणार नाही पण राज्यपाल करू शकतात तर हा जो तुम्ही रेल्वे संबंधीचा तुमचं जे मागणं आहे हे तर यांच्याकडं लेखी दिलं तर मी यांच्याकडून फ्रात घेतो आणि स्वतः ठेवतो खूप खूप धन्यवाद साहेब आम्ही कायम आपले आभारी आणि ऋणी राहू धन्यवाद तुमच्या सगळ्यांच्या सूचना आजचे आयोजक अखिल भारतीय शिवमहोत्सव समितीचे विकास अन्ना पासलकर तुमची सगळ्या सूचना हा कार्यक्रम संपल्यानंतर व्यक्तिगत तुम्ही त्या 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 सूचना सूचना ठिकाणी द्या तुमच्या पोहोचवल्या जातील आणि पुढे त्याचा फॉलोअप घेतला जाईल साहेब इथे मी साहेब मला तुम्हाला एकच म्हणायचं आहे मी नागपूर जिल्ह्यातून आलेली आहे आता जी देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सॉरी पोलीस भरती जी निघाली आहे आता एकतीस मार्चच्या आधी निघाला पाहिजे होती डिसेंबरच्या आधी पण त्यांनी मार्च महिन्यात काढलेली आहे तसे दीड लाख विद्यार्थी सर त्यांची जी वाई बसत नाहीये साहेब आम्ही त्यांना खूप बोललेलो आहोत देवेंद्र साहेबांना खूप आवेदन खूप त्यांना आम्ही कॉल सुद्धा केला त्यांच्या पी एला वगैरे पण ते काहीच दखेल नाही येत आहे साहेब प्लीज तुमच्याकडे कडकडाची विनंती आहे फक्त आमची एज वाढवून द्या तुम्ही साहेब फक्त फक्त तीन महिन्याकरता एज वाढवून द्या साहेब पंधरा तारीख सर साहेब शेवटचे साहेब आणि असे खूप विद्यार्थी आहे जे वंचित आहे आणि दीड लाख असे विद्यार्थी आहे साहेब जे वंचित आहे भरतीपासून साहेब प्लीज तुम्हाला कडकडीची विनंती आहे साहेब प्लीज प्लीज आणि पीएसआयची पण वाढून द्या साहेब प्लीज साहेब प्लीज नमस्कार वय ना गंमत अशी आहे की राजस्थान गवर्मेंटने वयाच्या संबंधीचा एक वेगळा निधार घेतला राजस्थान गवर्नमेंट जर वय वाजून देऊ शकतं तर महाराष्ट्र गव्हर्मेंट का देऊ शकत नाही आणि त्यासाठी तो आग्रह महाराष्ट्राला अभ्यास करावा लागेल मगाशी मी ते सांगितलं की निवडणुकीची प्रक्रिया संपल्याच्या नंतर या कामाच्या साठी एकत्रोशावर माझी तयारी आहे सगळे असं मी म्हणत नाही पण आपण जिथे अन्याय होतो त्याच्यासाठी आपला अर्ज सरकारच्या सुटका करून देऊ नमस्कार साहेब साहेब ऑब्जेक्टिव्ह साहेब साहेब नमस्ते एक मिनिट मी साहेब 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 मी आदित्य वगैरे बोलतोय सातारा मसवड माझा प्रश्न असा आहे की मी सगळ्यांना विचारतो एमपीएससी कडे सगळ्या सरळ सेवा परीक्षा केल्या पाहिजेत का केल्या पाहिजेत का, का। साहेब तलाठी भरती असेल जेडपी असेल डीएमआर असेल फॉरेस्ट असेल पोलीस भरती असेल सगळे पेपर फुटलेत आणि हे आदरणीय फडणवीस साहेब म्हणतात आम्हाला पराव द्या तुम्ही तिथे कशाला बसलाय माझं या ठिकाणी सांगायचं आहे की फडणवीस साहेब जर तुम्हाला तिथं टॅग त्या ठिकाणी जमत नसेल तर या ठिकाणी तुम्ही राजीनामा द्या आणि या ठिकाणी एमपीएससी सारखा एखादा चांगला सुशिक्षित उमेदवार त्या ठिकाणी गृहमंत्री पदावरती बसवा साहेब साहेब सर्व परीक्षा एमपीएससी कडे गेल्या पाहिजेत धन्यवाद नमस्कार साहेब साहेब नमस्कार साहेब नमस्कार ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नच्या दोन संधीसाठी आम्ही सर्वांनी मिळून जवळपास तीन आंदोलन केली त्या आंदोलनाचा सेवटही तुमच्या हस्ते झाला आणि तुम्ही दिलेल्या शब्दामुळे आम्हाला दोन अटेम्पही मिळाले पण खऱ्या अर्थाने ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नच्या दोन संधी ज्या आहेत त्या आम्हाला मिळण्यासाठी मागच्या वर्षी त्यातली एक संधी होती त्यात फक्त एकशे पंच्याण्णव जागा एमपीसी न काढल्या आणि यावर्षीही यावर्षीही तीनशे पण जागा गेलेल्या नाहीत साहेब कमीत कमी दीड हजार जागा त्या निमित्ताने याव्यात आणि जी संधी तुम्ही आम्हाला दोन ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची दिली तिचा खऱ्या अर्थानं काहीतरी चित व्हावं एवढी आमची अपेक्षा आहे uh, थँक्यू साहेब यामध्ये दोन मिनट बोलायचं एक मिनिट युवा संघर्ष यात्रेमध्ये हाच विषय आम्ही साहेब मांडला होता जागावाडीचा आणि हा विषय ज्वलंत आहे इथे राज्यसेवा करणारा वर्ग कंबाईन करणारा वर्ग जो आहे त्यांची इच्छा आहे की यावर्षी जागावाढ मोठ्या प्रमाणावर झाली पाहिजे साहेब आता आचारसंहितेचा काळ आहे त्यामुळे सीएम साहेबांकडे जायचं का राज्यपाल महोदयांकडे जायचं हे तुम्ही ठरवा तुम्ही नेतृत्व करा आम्ही सगळे तुमच्या सोबत द्यायला तयार आहोत एक शेवटचा प्रश्न आहे शेवटचा प्रश्न साहेबांना माझं नाव दिलीप सिंह देशमुख माझा या एमपीएससीच्या धोरणाबरोबर माझा एक असा प्रश्न आहे की पुरोगामी चळवळीमध्ये जो युवक काम करतोय ते आता सध्या अस्वस्थ आहे त्यांचा वाली कोणी राहिला नाही जेव्हा कधी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसचं सरकार येतं पुरोगामी चळवळीमध्ये जो काम करतो त्याला तुम्ही दुर्लक्षित केलं जातं जेव्हा तुम्ही बाहेर फेकले जातात तेव्हा तुम्हाला पुरोगामी चळवळीमध्ये काम जो आहे तो आठवणी देतो तर असं का त्याला न्याय दिला जात नाही तुम्ही जेव्हा सत्तेत असता तेव्हा जी आजीची भाषणा झाली विशेषतः संसदे बोलले ते ऐकल्याच्या नंतर सुर्ग्रामी विचाराला प्रोत्साहन देण्याचं काम हे करावं लागेल त्या रस्त्याने आपल्याला जावं लागेल आता दोन तीन गोष्टी मला सांगायच्या तुम्ही काही भाषण करण्यासाठी व्हाल यानंतर पुन्हा मला वेगळं बोलायची आवश्यकता नाही एक गोष्ट तुम्हाला सांगतो की इंटरनॅशनल लेवल ऑर्गनायझेशन आय एल ओ नावाची एक जगाची संघटना आहे भारत हा त्या देशाचा सहभासद आहे त्यांचा दोन हजार चोवीसचा अहवाल प्रसिद्ध झाला त्या आव्हालामध्ये त्यांनी असं सांगितलं की भारत हा असा देश आहे तिथे जेवढे वेकार आहेत त्या वेकारांच्यामध्ये त्र्याऐंशी टक्के बेकार हे युवक आहेत तरुण आहेत आणि केंद्र सरकारने विशेषतः नरेंद्र मोदींनी एक आश्वासन दिलं होतं की आम्ही दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या तयार करू पण गेल्या दहा वर्षामध्ये किती नोकऱ्या तयार केल्या याचे आकडे आम्ही मागवले पालनं तर दोन कोटी दहा वर्षात म्हणजे वीस कोटी نوک نہیں گرج نہیں ویس کوٹی نوکیا تیار وایا ہویا ہو جی سرکار نے آشن دلوسار پن گو وسا مدھی نوکر تیار کسی جات لک بھویس ہزار لوک روزگار ملا ارتھ वीस कोटीच्या ऐवजी सात लक्ष मुलांना हा रोजगार मिळाला याचा अर्थ रोजगार निर्मितीच्या कामामध्ये हो दिलेलं आश्वासन केंद्र सरकारने वाढलेलं नाही यासाठी आपल्याला जागृत राहावं लागेल आणि त्यासाठी काही तुमचे प्रश्न जे आहेत त्याचा विचार हा करावा लागेल एक तर असं आहे ही की ही भरती कशी करायची याच्यामध्ये शासकीय नोकर भरती ही एम सी एस सीच्या मार्फत हो झालीच पाहिजे याची अतिशय गरज आहे त्याच्यानंतर जुन्या अभ्यासा अभ्यासानुसार लाखो विद्यार्थ्यांची सेवेची परीक्षा असल्यामुळे राज्यसेवा दोन हजार चोवीसच्या परीक्षेसाठी किमान दोन हजार पदापर्यंत जागा वाढवल्या पाहिजे तिथे शासकीय नोकर भरतीमध्ये होणारा भ्रष्टाचार आणि होती याचा नवीन नवीनकरण कायदा करावा आणि कायदा करून याला कंट्रोल करण्याची गरज आहे नोकर भरतीच्यासाठी जी फी आकारली जाते ती फी कमी करण्याची आवश्यकता आहे याशिवाय आणखी एक गोष्ट मध्यंतरी सरकारने केली नंतर थांबली आणि ती म्हणजे कंत्राटी पद्धतीनं पदं भरायची कंत्राटी पद्धतीची पदं भरवणं ही पद्धत बंद केली पाहिजे आणि कायमस्वरूपी तत्वावर शासनाने ही सगळी पदं भरली पाहिजे रखडलेल्या शासकीय पदवरती याची जी प्रक्रिया आहे तिला गती द्यायची गरज आहे आणि ज्या संस्था आपण चालल्या उदाहरणार्थ साथी वारती ताती महाज्योती अमृत या सगळ्या संस्थांना शक्तिशाली केलं पाहिजे त्याला हजारे कोटी रुपये सरकारने पुरवले पाहिजेत आणि त्याच्याबाबत विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली पाहिजे बेरोजगार तरुण खूप वेळेला बँकेचं कर्ज काढतात आणि त्या कर्जावर जे व्याज आहे कमीत कमी ते माफी तरी केंद्र सरकारने केली पाहिजे आणि त्याच्याशिवाय जेवढ्या नियुक्त्या सरकारच्या फेंडिंग आहेत वेळ्या दिवसापासून त्या तातडीने भरल्या पाहिजेत आणि शेवटचा मुद्दा हे करत असताना महाराष्ट्रामध्ये उद्योग वाढवले पाहिजेत नोकरी ही फक्त सरकार देत आहे पण निवड सरकार नाही उद्योग वाजवले पाहिजेत कारखानदारी वाजवली पाहिजेत एकेकाळी पूर्ण शहर हे उद्योगाच्या बाबतीत महत्वाचं शहर होतं त्यामुळे अनेकांना नोकऱ्या मिळाल्या मला आठवत आहे की माझ्याकडे राज्य सरकारची जबाबदारी असताना इथे एक साखर कारखाना काढायचा निर्णय झाला पुण्याच्या जवळ आणि आमचे सहकारी जे साखर कारखान्याचे चेअरमन होते त्यांनी मला त्या ठिकाणी भूमी बोलवलं मी गेलो तिथं सांगितलं काय भाषण केलं आणि शेवटी सांगितलं की या ठिकाणी कारखाना होणार नाही लोक या कारखान्याच्या भूमी फोजण्यासाठी याला बोलवला आह म्हणतो कारखाना होणार नाही मी त्यांनी सांगितलं मी तुम्हाला इथं तीस महिन्यावर जागा देतो तेव्हा इथं काय करणार इथं आय टी काढणार आणि इथं आय टी काढली आज त्या ठिकाणी जवळपास एक लाखाचा जास्त सुर काम करतात आता हे आय टीनं प्रदेशामध्ये चमत्कार केला तसा प्रत्येक जिल्ह्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर देऊन त्या आय टीची उभारणी करण्याचं काम हे करण्याची आवश्यकता आहे हजारो हातांना कामले आणि ही जी अस्वस्थ असली तरुण तिथे अस्वस्थता जाईल आणि ते करायला आपल्याला प्रयत्न करावे लागतील या प्रश्नावर आपण सामुदायिक प्रणान एकत्र राहून पावलं टाकू मी तुमच्यावर आहे आभारी आपला कार्यक्रम हा समारोप आपण करतोय शेवटचा एकच मिनिट आहे